जळगाव शहरातील चिमुकले राम मंदिर इथे श्रीराम जन्मोत्सव साजरा झाला. रघुपती राघव राजाराम पतित पावन सीतारामचा जयघोषाने भाविक राम रायाचरणी नतमस्तक झालेले आहेत. प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
श्रीरामनवमीचा उत्साह असून जळगावातही चिमुकले राम मंदिर येथे श्रीराम जन्मोत्सव हा साजरा करण्यात आलाय. आपण बघू शकतात की रामरायाचा जन्मोत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहाने भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला आहे. पाळणा सादर करत या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सवानिमित्त हजारो भाविक या ठिकाणी रामरायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी एकवटलेले आहे. रामरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी चिमुकले राम मंदिरात या ठिकाणी झालेली आहे. सकाळपासूनच मोठी जय्यत तयारी रामरायाचा जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी करण्यात आली आहे. जळगावातील चिमुकले राम मंदिर येथे सालाबादाप्रमाणे श्रीराम जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. या ठिकाणी ज्या मंदिराचे जे विश्वस्त आहेत दादा महाराज जोशी यांनी या ठिकाणी रामरायाचं भजन गीत म्हणत या ठिकाणी पाळणा सादर करण्यात आला.
गीत रामायणाची कॅसेट लावून द्या.
त्यानंतर श्रीराम नवमी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येत असून अनेक भाविक रामरायाच्या दर्शनासाठी श्रीराम नवमीत एकवटलेले आहे.
गीत रामायणाची कॅसेट लावून द्यावी सेवेकरांनी.
जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.